जगात मैत्रीचे नाते हे जगावेगळेच असते आणि ते कोणत्याही नात्याच्या पलीकडचे असते. मैत्रीमध्ये विश्वास, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असतो. आपले मित्रमैत्रीण आपल्या संकटकाळात आपल्या बरोबर असतात. आपल्या प्रत्येक अडचणीत मदत करण्यासाठी मित्र धावून येतात. मित्र आपली मैत्री जपण्यासाठी काहीही करतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. तो पाहून कोणीही भावूक होईल. या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया. हा viral video एका रेल्वे स्टेशनवरील आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक मुलगा रेल्वे स्टेशनवरील बाकावर बसून ढसाढसा रडत आहे. त्याचवेळी त्याचा मित्र त्याला सावरतो. तो आपल्या मित्राला रडू नकोस असे म्हणत आहे. तो त्याला समजावत आहे. त्या मुलाच्या रडण्याचे कारण कळलेले नाही, पण कदाचित रेल्वे स्टेशनवरील व्हिडिओ असल्यामुळे मित्र सोडून जात असेल किंवा बऱ्याच दिवसांनी परत आला असेल, त्यामुळे तो रडत असावा असा प्राथमिक अंदाज केला आहे. सध्या ह्या दोन मित्रांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात viral होत आहे. या व्हिडिओवर लिहिलंय की जिथे रक्ताची नाती कमी पडतात तिथेच मित्र उभे राहतात. शेवटपर्यंत जो नेहमी पाठीशी उभा राहतो तो मित्र आहेस तू माझा. हा व्हिडिओ अपरिजित मोटिवेशनल या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की शेअर करा त्याला जो नेहमी तुमच्यासोबत राहतो. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजर्सने लिहिलं आहे की मित्रासारखे प्रेम कोणीच देऊ शकत नाही. माणूस मनातलं सर्व काही मित्राजवळच बोलू शकतो. एका युजर्सने लिहिलं आहे की सगळ्यांच्या नशिबात असे मित्र नसतात. तर एका युजर्सने लिहिलं आहे की आईशिवाय जगात कुणी कुणाचं नसतं, पण एक मित्र सगळ्यांना पुरून उरतो. त्या चढ उतारात आयुष्यात तुमच्या पाठीशी खंबीर असतो. असा जिवलग मित्र मिळणं म्हणजे नशीब लागतं. तुम्ही कितीही कंगाल असाल पण असा एक मित्र तुमची खरी श्रीमंती असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि S S marathi news या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.